नमस्कार, आज आपण करणार आहोत घोसाळ्याचे भजी वेगळ्या पद्धतीने. नेहमी नेहमी अशा चकत्या करून भजी करण्याचा कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण अशा पद्धतीने पातळ चकत्या कापून त्याचे भजी करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी डाळीचं पीठ घेतले, त्यावर एक चमचा त्याबरोबर तांदळाचे पीठ ॲड केले, त्यात जिरे, मीठ चवीनुसार हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी हळूहळू टाकून कन्सिस्टन्सी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची, कारण आपलं घोसाळं जे आहे त्याला व्यवस्थित पीठ कन्सिस्टन्सी जर असेल व्यवस्थित तर पीठ व्यवस्थित छान कोट होतं. आणि आता इथे पाहू शकता त्यात आपण ऐनवेळी करताना सोडा चिमूटभर ॲड केलेला आहे. या पट्ट्यां जसा त्यांचा साईज असेल त्यानुसार भजी होतात, म्हणजे त्या साईजचे भजी आपल्याला एकसारख्या पट्ट्या होत नाहीत, त्याच्यामधला आपण जसं कट करून घेऊ त्याप्रमाणे त्याचा साईज निघतो. आता तेल तापवून घेतलं आहे, आता या पट्ट्या पिठामध्ये ॲड करून आपण भजी सोडून घेतलेली आहेत. तांदळाचं पीठ आपण ॲड केल्यामुळे छान अशी खुसखुशीत भजी तयार होतात, पाहू शकता, आणि झटपट देखील होतात छोट्या छोट्या चकत्यांचे छोटे छोटे भजी करण्यापेक्षा. आता दुसऱ्या देखील आपण करून घेणार आहोत. असे आपण सगळ्या पट्ट्यांच्या भजी करून घेतल्या आणि त्यानंतर आता आपण चकत्यांच्या देखील करून घेणार आहोत. पाहू शकता अगदी झटपट होतात आणि म्हणजे खूप कमी वेळ लागतो अशा पद्धतीने भजी करायला. आता आपण चकत्यांचे देखील भजी करून घेणार आहोत. ही भजी तळताना मात्र मध्यम आचेवर तळायची, म्हणजे छान अशी ती खुसखुशीत होतात, कारण आपलं घोसाळं देखील आतलं कच्चं असतं. तेल मात्र अजिबातच राहत नाही याला, पण छान अशी कुरकुरीत भजी होतात आपण तांदळाचे पीठ ॲड केल्यामुळे. पाहू शकता सर्व केलेले आहेत. Thank you.